नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणावीस जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती तुळजापूर आवक एकशे पाच क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास, सर्वसुंदर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे एक, सरसंद्र आहे चार हजार एकशे एक्क्याऐंशी, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. उमरगा आवक एक क्विंटल, कमीत कमी बत्तीसशे, सरसंद्र तेहतीसशे, जास्तीत जास्त पस्तीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे धाराशिव जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.